वृंदा विचारात हरवली होती की रूमच्या दारावर नॉक झालं. भानावर येत तिने जाऊन दरवाजा उघडला. बाहेर शालू उभी होती. तिला पाहून वृंदाच्या चेहऱ्यावर स्माईल आली. हाय प्रिन्सेस. वृंदा तिच्यासमोर गुडघ्यावर बसली. हाय वृंदाताई, आजूने तुला खाली बोलावले, शालूने निरोप दिला. टेन मिनिट्स हां, आलेच, वृंदा म्हणाली तशी शालू मान हलवत खाली पळाली. वृंदाने मनातले विचार झटकले आणि ती आवरून खाली आली. आजी, तिने हाक मारली. ये ना बाळा. काय गं, तब्येत ठीक आहे ना? परत काही त्रास नाही ना झाला? नाही आजी, आता एकदम बरी आहे मी. काय झालं? असं का विचारलं? काही नाही, तू आलीस नि डायरेक्ट रूममध्ये गेलीस. चेहराही जरा ओढल्यासारखा वाटला म्हणून विचारलं, बाकी काही नाही. दादी हलकं हसल्या. सॉरी आजी, ते माझं लक्ष नव्हतं. प्रोजेक्ट दिलाय ना कॉलेजमध्ये, त्याच्याच विचारात होते, वृंदा हसून म्हणाली. काही हरकत नाही बाळा. चंदू, जरा चहाचं बघ. दादींनी आवाज दिला आणि त्या वृंदाशी गप्पा मारायला लागल्या. रुद्र अजूनही अंधारातच बसला होता. त्याच्या डोक्यात विचारांची फेर धरला होता, इतका की त्याला लाईट्स लावण्याचंही भान नव्हतं. त्याच्या रूमचं दार उघडं पाहून शिवानी आत आली, तरीही त्याला कळालं नाही. रुद्र, तिने त्याला हलवलं तसा तो एकदम डचकला. दीदी, कधी आलीस? रुद्रने विचारलं. आत्ताच, शिवानीने लाईट्स लावले. असा अंधारात का बसलायस? काय झालंय रुद्र? ती त्याच्या समोर बसली. काही खास नाही दीदी, रुद्रने नजर चोरली. रुद्र, तू आता माझ्यापासूनही लपवणारेस का? शिवानीने त्याच्यावर नजर रोखली तसा त्याने झालेला प्रकार सांगितला. रुद्र, मला खरं सांग, तुला वृंदा आवडते? शिवानीने विचारलं. हो. रुद्र, आवडते म्हणजे तुझं प्रेम आहे तिच्यावर की फक्त मैत्री म्हणून आवडते? दीदी, खरं सांगू, आतापर्यंत मलाही हे कळलं नव्हतं, पण आता जाणवते की तिच्या माझ्यात जो काही बॉन्ड आहे तो फक्त मैत्री नक्कीच नाही आहे, त्यापेक्षा जास्त आहे. तिच्यासोबत असताना मी मी असतो दीदी. ओरिजिनल रुद्र प्रधान, जो कदाचित एवढी वर्ष हरवला होता कुठेतरी. रुद्र म्हणाला तशी शिवानीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तसं असेल तर रुद्र, वृंदाला सगळं काही सांगून टाक. तुमच्यात भले आता मैत्रीचं नातं असेल किंवा पुढे जाऊन तुम्ही प्रेमात पडाल किंवा लग्न कराल, पण कुठल्याही नात्याचा पाया हा सत्यावर उभा राहायला हवा.
नाहीतर ते नातं टिकत नाही. मला चांगलाच अनुभव आहे रुद्र. शिवानीच्या चेहऱ्यावर दुखरे भाव होते. दीदी. रुद्रने तिचा हात हातात घेतला. मी ठीक आहे, पण तू मात्र लवकरात लवकर तिच्याशी बोल. वृंदा लहान वाटत असली तरी खूप समंजस आहे रुद्र. ती नक्कीच तुला समजून घेईल. शिवानीने त्याला सांगितलं तशी त्याने मान डोलावली. By the way, good choice हां. एकदम हॉटशॉट दिसता तुम्ही दोघे सोबत. शिवानीने मिश्किल हसत डोळा मारला. काय दीदी तू पण. रुद्र हसायला लागला. बरं चल, जेवायची वेळ झाली. आवरून खाली ये, नाहीतर तुमच्या वृंदा मॅडम हैराण व्हायच्या तुम्हाला शोधून. शिवानी हसून म्हणाली आणि बाहेर निघून गेली. रुद्रनेही मनाशी काहीतरी ठरवलं आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. जेवण वगैरे झाल्यावर जरा वेळ सगळ्यांशी गप्पा मारून वृंदा रूममध्ये आली. दुसऱ्या दिवशीची तयारी करून झोपायला जाणार तोच फोन वाजला. ऑफिसर, शेजारच्या रूममधून का कॉल करतायत? आश्चर्याने तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो, टेरेसवर येशील? रुद्रने विचारलं. ओके, आले. वृंदाने तिचं जॅकेट घातलं आणि टेरेसवर निघून आली. रुद्र तिची वाट पाहत काउचवर बसला होता. समोर दोन कॉफीचे मग्स होते. ऑफिसर, बस. रुद्रने तिच्या हातात कॉफी मग दिला. दोघे शांतपणे कॉफी घेत होते. तुम्ही ठीक आहात ना? तो काहीच बोलत नाही पाहून वृंदानेच विषय काढला. वृंदा, जे मी तुला आता सांगणार आहे ते तुझ्यासाठी कदाचित शॉकिंग असेल, पण तुला सगळं माहीत असणं खूप गरजेचं आहे, रुद्र म्हणाला. वृंदा गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिच्या हातात एक बॉक्स ठेवला आणि तिला इशारा केला. तिने तो बॉक्स उघडला आणि तिचे एक्सप्रेशन्स झरझर बदलले. तिने अविश्वासाने रुद्रकडे पाहिलं. ऑफिसर, हे तन्वी आणि मी रिलेशनशिपमध्ये होतो वृंदा. माझं खूप प्रेम होतं तिच्यावर. रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला आणि वृंदा शॉक झाली. तिच्याही नकळत तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती फक्त रुद्रकडे पाहत होती. रुद्र उठून तिच्या शेजारी येऊन बसला. मला माहिती आहे तुला खूप प्रश्न पडलेत, हो ना? तिने नुसतीच मान डोलावली. सांगतो, रुद्र म्हणाला. मी दहावीत असतानाच ठरवलं होतं की मला पोलीस फोर्स जॉईन करायची आहे. त्यामुळे बारावी झाली आणि डिग्रीसाठी म्हणून बी एस सीसाठी ॲडमिशन घेतली.
घरात सगळं अलबेल होतं, त्यामुळे हातात पैसा असायचा. सोडायला आणायला गाडी आणि ड्रायव्हर असायचे. डॅडनी खास माझ्यासाठी नवीन गाडीही घेतली होती. तो कॉलेजच्या फायनल इयरचा फर्स्ट डे होता. रुद्र भूतकाळात गेला. भूतकाळ. रुद्र त्याच्या नवीन गाडीने कॉलेजला आला होता. कॉलेजमधल्या बऱ्याचशा मुलांना माहीत होतं रुद्रचं बॅकग्राऊंड. त्यामुळे त्याच्याशी मैत्री करायला सगळेच उत्सुक असायचे. रुद्रने कार पार्क केली आणि खाली उतरून त्याच्या ग्रुपजवळ आला. हे रुद्र, परागने आवाज दिला. हे ब्रो, रुद्रने त्याला हायफाईव्ह दिलं आणि तिकडे सगळ्यांसोबत कट्ट्यावर बसला. सगळे गप्पा मारत होते की त्याच्या ग्रुपमधली पल्लवी धुसफुसतच तिकडे आली. तिने आल्या आल्या बॅग आपटली. पल्लवी, त्या कट्ट्याचा थोडा तरी विचार कर, सुमित हसत म्हणाला. तसे तिने त्याच्या पाठीत धपाटे घातले. पल्लवी कुल, कोणाचा राग काढतेस एवढा, रुद्र हसत म्हणाला. तीच ती युजलेस, काय समजते काय स्वतःला? कॉलेज काय तिच्या बापाचं आहे का? पल्लवी तणतणत होती. अगं कोण, काय बडबडतेस पल्लवी, परागने न कळून विचारलं. तीच न्यू ॲडमिशन तन्वी देशमुख. मी बाईक पार्क करायला गेले तर आडवी आली गाडी घेऊन. मी हटकलं तिला, म्हटलं हे टू व्हीलर्स पार्किंग आहे, तर म्हणते कशी, माझी गाडी पार्क झाली आता इकडे, सो आतापासून हे पार्किंग माझं. मी बोलणार होती तर तेवढ्यात निघूनही गेली पुढे. पल्लवी चांगलीच संतापली होती. चिल मार पल्लवी, आपण बघून घेऊ तिला, रुद्र तिला समजावत म्हणाला आणि तितक्यात त्याचं लक्ष कॅन्टीनमधून बाहेर पडणाऱ्या तिच्याकडे गेलं आणि तो पाहतच राहिला. तीच ती सटवी तन्वी देशमुख. पल्लवी चिडचिडली. My my, she is beautiful, रुद्रच्या तोंडून निघून गेलं आणि सगळेच त्याच्याकडे खुन्नसेने बघायला लागले. अरे म्हणजे आता आहे सुंदर तर आहे ना, पण ती जे पल्लवीसोबत वागली ते नाही आवडलं आपल्याला, रुद्रने सारवासारव केली. तसे सगळे जरासे शांत झाले. त्यानंतर विषय बंद झाला, पण रुद्रच्या डोळ्यासमोरून तन्वीचा चेहरा मात्र जाईना. दुसऱ्या दिवशी रुद्र नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये आला. कार पार्क करून क्लासकडे जाणार तोच. हाय, आवाज ऐकून त्याने वळून पाहिलं तर तीच समोर उभी होती. त्याला जरा आश्चर्यच वाटलं. हाय, तरीही त्याने हसून रिप्लाय दिला.
I am Tanvi Deshmukh and you are Rudra, right? Rudra Pradhan. Famous music director Suresh प्रधानांचा मुलगा. तिने गोड हसत विचारलं आणि रुद्र तिकडेच क्लीन बोल्ड झाला. येस, त्याने मान डोलावली. Will you be my friend? तिने डायरेक्टली विचारलं तसा रुद्र जरा सरप्राईज्ड झाला. Oh, actually I don't have many friends here so, तिने लगेच स्पष्टीकरण दिलं. Yeah sure, त्याने हात मिळवला आणि तिला घेऊन त्याच्या ग्रुपकडे आला. त्या दोघांना सोबत पाहून पल्लवीने नाक मुरडले. बाकीही कोणाला तिचं तिकडे येणं रुचलं नव्हतं. पण तरीही रुद्रकडे पाहून सगळे गप्प बसले. रुद्रने तिची सगळ्यांशी ओळख करून दिली. तिचं नाटकी वागणं सगळ्यांना समजत होतं, रुद्र सोडून. कारण साहेबांना पहिल्याच भेटीत ती आवडली होती. हळूहळू तन्वी आणि रुद्रची मैत्री खुलत होती. तन्वी कोणाशीही मैत्री करताना आधी त्याचा किंवा तिचा स्टेटस बघायची. आपल्या कॅलिबरच्याच लोकांशी आपण मैत्री करायला हवी असं तिचं ठाम म्हणणं होतं. पण रुद्रचं तसं नव्हतं. तो भले मोठ्या खानदानातून होता, पण त्याला त्या गोष्टीचा जराही माज नव्हता. तन्वी मात्र सतत त्याच्या मनात काहीबाही भरवून द्यायची. त्याचा ग्रुप तिला खटकायला लागलेला. स्पेशली पल्लवी. ती रुद्रच्या पुढे पुढे करते असं तिला वाटायचं आणि त्याच कारणाने ती पल्लवीचा अपमान करण्याचा एकही चान्स सोडायची नाही. तन्वीच्या अशा ॲटिट्यूडमुळे रुद्रचे मित्रमैत्रिणी हळूहळू त्याच्यापासून दूर व्हायला लागले होते. परागने कितीतरी वेळा त्याला समजावलं होतं, पण तो तन्वीच्या प्रेमात पडला होता. त्यामुळे काय चूक काय बरोबर हे रुद्रला कळेनासं झालं होतं. तन्वीचा आवाज सुंदर होता. कॉलेजमध्ये बऱ्याच सिंगिंग कॉम्पिटिशन्स तिने जिंकल्या होत्या. तिचा आवाज, तिचं सौंदर्य आणि तिची श्रीमंती या गोष्टींचा तिला प्रचंड माज होता. आपण मोठं सिंगर बनावं हे तिचं स्वप्न होतं. कॉलेज जॉईन केल्यावर तिच्या बेस्टीजकडून म्हणजेच राशीकडून तिला रुद्रबद्दल कळलं होतं आणि म्हणूनच तिने स्वतःहून त्याच्यापुढे मैत्रीचा हात केला होता. पण रुद्रला मात्र हे अजूनही उमगलं नव्हतं. अशाच एका कॉम्पिटिशननंतर रुद्रने तन्वीला प्रपोज केलं आणि तीही लगेच हो म्हणाली. सुरुवातीचे दोन महिने अगदी मस्त गेले. तन्वीने आता रुद्रला तिच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतलं होतं. एक दिवस कॅन्टीनमध्ये सगळेजण गप्पा मारत होते. सो तन्वी, तुझे काय प्लॅन्स आहेत ग्रॅज्युएशननंतर?
आयशाने विचारलं. उफ्फ, ये भी कोई सवाल है? रुद्रसोबत लग्न करून सेटल होणारे मी, हो ना बेबी? तिने रुद्रच्या हाताला विळखा घातला. आणि आम्ही दोघे सिंगिंगमध्येच करिअर करू ऑफकोर्स. आफ्टर ऑल रुद्रच्या डॅडची लेगसी तोच चालवणार ना पुढे? रुद्र काही बोलायच्या आधीच तन्वीने डिक्लेअर केलं. तन्वी स्वीटी, पण माझे तसे काहीच प्लॅन्स नाहीयेत. रुद्र म्हणाला तशी ती एकदम बाजूला झाली. What do you mean? आपण लग्न करणार ना? तन्वी म्हणाली. ऑफकोर्स जान, but singing, rather music is not my career choice. Rudra सगळ्यांकडे पाहत म्हणाला. मग काय आहे तुझी करिअर चॉईस? तन्वी जराशी नाराज होत म्हणाली. मला पोलीस फोर्स जॉईन करायची आहे. माझं स्वप्न आहे ते. रुद्र अभिमानाने म्हणाला तशी तिकडे एक क्षण शांतता पसरली. आणि दुसऱ्या क्षणी सगळे पोट धरून हसायला लागले. रुद्र मात्र सरळ चेहऱ्याने सगळ्यांकडे पाहत होता. त्यात असं हसणं त्याला आवडलं नव्हतं. इतरांचं ठीक होतं पण तन्वीही त्यांच्यासोबत हसत होती. गाईज, एवढं हसण्यासारखं काय आहे त्यात? रुद्र जरासा चिडून म्हणाला. Rudra, don't be foolish man. एवढ्या मोठ्या म्युझिक डायरेक्टरचा मुलगा हवालदार म्हणून काम करणार? चिन्मय म्हणाला. लुक गाईज, जसं तुमचं काहीतरी एम आहे तसंच माझंही आहे. मी टेन्थनंतरच ठरवलं होतं मला पोलीस फोर्स जॉईन करायची आहे. आणि माझं ठरलंय. रुद्र जरपेने म्हणाला. बेबी, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? हे काय चाललंय तुझं police force? Are you kidding me? Tanvi आता चिडली होती. काय वाईट आहे त्यात? रुद्रने विचारलं. चांगलं तरी काय आहे त्यात? काय कमवणारेस तू? रुद्र, जरा आपली लाईफस्टाईल बघ, स्टेटस बघ. पाण्यासारखा पैसा खर्च करतो आपण आणि तू असे तिकडे जाऊन चणेदाणे कमवणार? मूर्खपणा आहे हा. तन्वी म्हणाली. I don't understand Tanvi, पैसा हेच सगळं काही आहे का? सॅटिस्फॅक्शन वगैरे काही असतं की नाही आयुष्यात? Oh please Rudra, don't argue with me. हे असले स्टुपिड विचार डोक्यातून काढून टाक आणि अंकलसोबत जॉईन हो. तन्वी ओरडली तसा रुद्र चिडून तिकडून निघून गेला. तन्वी, राशीने सूचकपणे तिच्याकडे पाहिले. Don't worry babe, कुठेही जात नाही तो. After all he loves me. परत माझ्याकडेच यावं लागेल त्याला. दुसरं आहे तरी कोण? तन्वी कुत्सित हसली.
दुसऱ्या दिवशी तन्वीने लाडीगोडी लावून त्याला मनवलंच आणि तोही तिच्यावरच्या प्रेमापोटी सगळं विसरला. पुढचा एक महिना शांततेत गेला आणि त्यानंतर मात्र तन्वी आणि रुद्रमध्ये खटके उडायला लागले. तो तिला स्पेशल फील करून देण्यासाठी काहीही करायला तयार असायचा, पण तिचं मात्र कशानेच समाधान व्हायचं नाही. फुलं आणली तर चॉकलेट्स का नाही आणली, हेच गिफ्ट का आणलं, तेच का नाही केलं, अशा अनेक कुरबुरी सुरू झाल्या होत्या. तन्वीसाठी भावनांपेक्षा वस्तूची किंमत जास्त महत्त्वाची होती. त्यामुळे ती प्रति प्रत्येक वस्तू पैशांच्या तराजूत तोलायची. एका संध्याकाळी तन्वीने हट्टाने त्याला तिच्यासाठी डिनर डेट अरेंज करायला लावली होती, तिच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये. नेहमीप्रमाणे तयार होऊन ती तिकडे पोहोचली. रुद्रही आला थोड्याच वेळात. लुकिंग ब्युटिफुल बेब, रुद्रने तिच्या हातात रेड रोजेसचा बुके दिला. Oh how sweet, Tanvi लगेच खुश झाली. आज रुद्रही जरासा आनंदात दिसत होता. Hey, you look happy today. काही विशेष कारण? तन्वीने विचारलं. आज मी ॲप्लिकेशन फॉर्म भरलाय तन्वी. आता फक्त माझं सिलेक्शन व्हायला हवं, रुद्र उत्साहात म्हणाला. पण तन्वीचा चेहरा रागाने लाल झाला होता. मूर्ख आहेस का तू? ती जोरात ओरडली तसे बाजूच्या टेबलवरचे दोघे तिच्याकडे पाहायला लागले. Tanvi, don't create a scene here, रुद्रही चिडला होता. फाईन. तन्वी तावातावाने उठली आणि तिकडून निघून गेली. रुद्रनेही स्वतःला शांत केलं आणि तिच्यामागे गेला. तन्वी, प्लीज यार, मला समजून घे ना. It's my dream, my passion, Rudra तिला समजवायचा प्रयत्न करत होता. Really? What about my dreams and my passion Rudra? तुला काय वाटतंय, तुझ्या या दीडदमडीच्या नोकरीवर आणि पगारावर माझे डॅड आपल्या लग्नासाठी तयार होणार आहेत? Do you even know my monthly expenses? कसे पुरवणार आहेस तू माझे लाड? कसे सर्वाईव्ह करणार आहोत आपण? आणि पोलीसची नोकरी म्हणजे तुझी ट्रान्सफर होत राहणार. सो मी तुझ्यासोबत असं गावोगाव फिरायचं? तन्वी चिडून म्हणाली. तन्वी, असं का बोलतेस? मला तुझ्या पॅशनची पर्वा आहे. तुला सिंगिंगमध्ये करिअर करायचं आहे, मग कर ना. माझा फुल सपोर्ट असेल तुला. तुला नाही ना फिरायचं माझ्यासोबत, नो प्रॉब्लेम. तू इकडेच राहा मुंबईत, तोही इश्यू नाही आहे. आपण सोल्युशन काढू ना बेबी.
रुद्र म्हणाला. ओ आणि कुणी विचारलं काय करतो तुझा नवरा तर मी काय सांगायचं? पोलीसची नोकरी करतो, गावोगावी भटकतो असं सांगू? काय इज्जत राहील माझी रुद्र? हसतील माझे फॅमिली आणि फ्रेंड्स माझ्यावर. प्लीज तू जर हा वेडेपणा सोडला नाहीस ना तर मी तुला सोडून जाईन. तन्वीने बोट नाचवत त्याला धमकी दिली. आणि ती ताडताड पावलं टाकत कारकडे निघून गेली. तिचं बोलणं ऐकून रुद्रचे डोळे भरून आले. का मला समजून घेत नाहीयेस यार तन्वी? माझं जसं तुझ्यावर प्रेम आहे तसंच माझ्या स्वप्नांवरही आहे. रुद्र हताश होत ती गेली त्या दिशेकडे पाहत राहिला. आता वर्तमान. आपसुकच रुद्रच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. वृंदाही रडू आवरत होती. ऑफिसर. तिने त्याचा हात पकडला. माझं काय चुकलं वृंदा? कुठे कमी पडलो मी तिला समजून घेण्यात सांग ना. तुमचं काहीच चुकलं नाही ऑफिसर. प्रत्येकाला आपलं पॅशन, आपलं स्वप्न प्यारं असतं. कदाचित दीदीच तुम्हाला समजून घेण्यात कमी पडली. प्लीज शांत व्हा. वृंदाने अलगद त्याचे डोळे पुसले आणि त्याच्या हातावर अंगठा घासला. आपण उद्या बोलूया. तुम्हाला त्रास होतोय. वृंदा म्हणाली आणि उठायला गेली. तसा रुद्रने तिचा हात पकडला आणि तिला खाली बसवलं. प्लीज बोलू देत मला. तशी तिने होकारार्थी मान डोलावली आणि परत त्याच्या शेजारी बसली. रुद्रने बोलायला सुरुवात केली. आधी छोटे मोठे खटके उडायचे आमच्यात, पण कधी ते वादात बदलले कळलंच नाही. तन्वी रोज या ना त्या कारणाने माझ्याशी भांडायची, भेटायलाही यायची नाही. मी तिच्या कलाने घेण्याचा खूप प्रयत्न करायचो. शेवटी मी तिच्यासमोर हा विषय काढणं बंद केलं आणि कदाचित हेच तिला हवं होतं. त्यामुळे ती जराशी नॉर्मल झाली होती. पण आमच्या भेटी, डेट्स सुरू झाल्या. पंधरा दिवसांनी मला कळलं की माझं सिलेक्शन झालंय. मी आनंदात तन्वीला ही न्यूज देण्यासाठी भेटलो आणि त्याच दिवशी ती ब्रेकअप करून निघून गेली. मी तुटून गेलो होतो. कसंतरी स्वतःला सावरून मी ट्रेनिंगसाठी निघून गेलो. तिकडे जरी गेलो असलो तरी माझ्या मनात तन्वीच होती. खूप प्रयत्न केला मी तिला मनवण्याचा, तिच्यापर्यंत पोहोचण्याचा, पण तिने मात्र सगळे दरवाजे बंद करून टाकले होते. तू जेव्हा माझ्यासमोर आलीस तेव्हा माझं ट्रेनिंग संपत आलं होतं. पण तरीही मी तन्वीला विसरू शकलो नव्हतो. ती सोडून दुसऱ्या कुठल्याच मुलीकडे पाहायची मला इच्छा व्हायची नाही. कुठेतरी वेडी आशा होती की डी वाय एस पी म्हणून जॉईन केल्यावर मी तिला आणि तिच्या घरच्यांना मनवू शकेन.
पण एक दिवस. रुद्र बोलता बोलता थांबला आणि त्याने मान खाली घातली. ऑफिसर. वृंदाने अलगद त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याने वळून तिला मिठीत घेतलं. त्याच्या अशा अचानक मिठीत मारण्याने वृंदा बावचळली होती. पण आपसुकच तिनेही त्याच्या पाठीवर हात ठेवले आणि हलकंच थोपटलं. त्याचं शांत होणं सध्या तिच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. खूप काही साठलं होतं त्याच्या मनात, जे आज बाहेर पडत होतं. तेही त्याच्या हक्काच्या माणसासमोर. हा भाग जरी संपला असेल तरी भूतकाळ अजून संपला नाहीये. भेटूया पुढच्या भागात आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.